तुकाराम महाराज काय म्हणतात माहिती? तोडून टाकायला सांगितले जातात. आणि मग तो परिवार हळूहळू हळूहळू पुढं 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 जात राहिला. आणि एकदा का त्यांच्या लक्षात आलं की आता हे पूर्णतः हिंदू धर्मापासून बाजूला गेले, तेव्हा ते जाहीर करायला सांगतात की आता तुम्ही रीतसर ख्रिश्चन झाले. आणि मग त्या लोकांची नावं आडनावं बदलण्याचा प्रयत्न होतो. आज हिंदुस्थानामध्ये कितीतरी असे परिवार आहेत की ज्यांचे आडनाव हिंदूंची आडनाव आहे, पण धर्म मात्र त्यांचा ख्रिश्चन धर्म आहे. आणि त्या आपल्या पोरीच्या बाबतीत तेच झालं. लग्न जमेपर्यंत कळू दिलं नाही की आम्ही ख्रिश्चन धर्मात प्रवेश केलाय. आणि लग्न झाल्यानंतर मग मात्र तिच्यावर जबरदस्ती करायला सुरुवात केली, तू ख्रिश्चन धर्म स्वीकार. पण काय ती कन्या पण शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. तिचा बाप पंढरपूरचा वारकरी आहे, कट्टर हिंदुत्ववादी आहे. काय त्या पोरीने छावा चित्रपट पाहिला होता, शंभूराजांचं अहिल्या देवीचं चरित्र ऐकलेलं होतं. ती पोरगी म्हटली, मी जीव देईल पण धर्म बदलणार नाही दादा. आणि गरोदर झाल्यानंतर मग मात्र पाचवा सहावा महिना पुढे सरकल्यानंतर त्यांच्या जेव्हा लक्षात आलं की आता हा गर्भ पाडता येणार नाही, आणि मग मात्र टोकाची तिची हॅरेसमेंट केली की आता तुला ख्रिश्चन धर्म स्वीकारावाच लागल, त्याच्याशिवाय तुझ्याकडे दुसरा पर्याय नाही. तुझ्या पोटात जे बाळ वाढतंय ते आमच्या कुटुंबाचं वाढतंय. दादा, काय कठोर मन केलं असेल त्या पोरीने. आजपर्यंत मी प्रेमभंग झाला म्हणून आत्महत्या केली, शाळेत नापास झालो म्हणून आत्महत्या केली, कर्ज झालं म्हणून आत्महत्या केली, असे कितीतरी उदाहरण ऐकले होते. पण सांगलीतलं ते उदाहरण आहे ना, सगळ्या हिंदू बांधवांसाठी आदर्श आहे. त्या पोरीनं टोकाचा प्रयत्न केला की मला माझा हिंदू धर्म सोडायचा नाहीये, माझ्या धर्मात कसली कमतरता नाहीये. पण जेव्हा तिच्या लक्षात आलं की आता सासरच्या लोकांपुढे आपली डाळ शिजणार नाही, देशातलं मला वाटतं जगासमोर आलेलं हे पहिलं उदाहरण आहे की एका पोरीनं हिंदू धर्मासाठी आत्महत्या केली.